गाई आणि वासराची वसुबारस स्पेशल रांगोळी तर आपण बघितली, पण आता अक्षरलेखनाची रांगोळी बघूया. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Pooja Markad या युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पिंक कलर लागणार आहे, सहा नंबरचा ब्रश आणि साठ टक्के फॅब्रिक ग्लू, चाळीस टक्के पाणी अशी कन्सिस्टन्सी आणि ए फोर साईजच्या पेपरवरती वसुबारस असं लिहिलेलं प्रिंट आउट अक्षरलेखन पाहिजे आपल्याला. आणि त्याच्यावरती मास्किंग टेपच्या मदतीने आपण ए फोर साईजचा एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनचा ओ एच पी शीट अशा प्रकारे चिटकवणार आहोत, जेणेकरून उरलेल्या ओ एच पी शीटमध्ये आपलं दुसरं अक्षरलेखन तयार करता येईल. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित ते अक्षरलेखन चिटकवून घ्यायचं आहे. वरती अगदी थोडंसं आउटलाईन म्हणून ते जागा सोडायची आहे आणि नंतर ब्लॅक कलरच्या मार्कर पेनने याला आणि स्केलच्या मदतीने आपण आउटलाईन ड्रॉ करून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला दिसतच असेल मी कशा प्रकारे आउटलाईन ड्रॉ करून घेत आहे. माझ्या मार्कर पेनचं टिप खूप मोठा आहे, तुम्ही इथे छोटा मार्कर पेन सुद्धा यूज करू शकता. आणि जर तुमच्याकडून आउटलाईनच्या बाहेर जर डिझाईन गेली असेल तर अशा प्रकारे नेल पेंट रिमूव्हरच्या कॉटन पॅडने तुम्ही ती डिझाईन रिमूव्ह करून पुन्हा व्यवस्थित ती मार्कर पेनने आउटलाईन ड्रॉ करू शकता. तर रेडी रांगोळीसाठी जे काही साहित्य लागतं त्या सगळ्या साहित्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते सगळं साहित्य नक्कीच ऑर्डर करू शकता, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि जे प्रोडक्ट घेणं गरजेचं आहे तुमच्याकडून तेच मागवलं जाईल. आपला आउटलाईन ड्रॉ करून झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आता आपण फॅब्रिक ग्लू आणि पाण्याची कन्सिस्टन्सी सांगितल्याप्रमाणे साठ टक्के फॅब्रिक ग्लू आणि चाळीस टक्के पाणी अशी घेतलेली आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सहा नंबरच्या ब्रशने व्यवस्थित आपण एक एक अक्षर कंप्लीट करून घेणार आहोत. तुम्ही बघत असाल मी फॅब्रिक ग्लू लावल्यानंतर रंगोली स्ट्रेनरच्या मदतीने रांगोळी स्प्रेड करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ओ एच पी शीट टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढली. आउटलाईनच्या बाहेर गेलेली डिझाईन ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने काढून घेतलेली आहे. आणि आता दुसऱ्या अक्षराला फॅब्रिक ग्लू लावताना लगेचच आपले जे पहिलं अक्षर आहे व त्याला चिटकून जी रेष आहे तिथे लगेच फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा नाही, तिथे सगळ्यात शेवटी आपण फॅब्रिक ग्लू लावणार आहोत, जेणेकरून त्याच्यावरती दुसरी रांगोळी ओव्हरलॅप होणार नाही आणि आपली रांगोळी सगळीकडे इव्हन दिसेल. आणि शेवटी जे आउटलाईन आहे तिथे आपण ब्रशचे स्ट्रोक फिरवून घेणार आहोत, कारण तिथली रांगोळी सुकलेली असते. आणि अशा प्रकारे ही रांगोळी बारीक असल्यामुळे रंगोली स्ट्रेनरच्या मदतीने मी पटकन स्प्रेड करून घेतलेली आहे. बऱ्याच साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट येत आहेत की माझी रांगोळी सुकल्यानंतर पापडीसारखी निघून पडते, तर असं का होतं? सगळ्यात महत्त्वाचं एकच कारण आहे, ते म्हणजे तुमचं फॅब्रिक ग्लू आणि पाण्याचं जे कन्सिस्टन्सी आहे ती बरोबर न केल्यामुळे. एकतर तुमच्याकडून ती कन्सिस्टन्सी खूप जाड होते किंवा खूप थिन होते, त्याच्यामुळे असे प्रॉब्लेम येतात. आणि आपली रेडी रांगोळी खराब कशामुळे होते याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो एकदा व्हिडिओ नक्की बघा, नक्कीच तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन त्या व्हिडिओमध्ये आहे.
आणि हो, कोणती ट्रिक वापरल्याने तुमची रांगोळी व्यवस्थित झाली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपल्या बाकीच्या मैत्रिणींना सुद्धा या ची नक्कीच मदत होईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी पूर्ण प्रोसेस दाखवलेली नाही. हा फर्स्ट लेअर सुकण्यासाठी अर्धा तास द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर सेकंड लेअर अप्लाय करायचा आहे. अशा प्रकारे पेपर थोडा तिरका करून आपण आउटलाईनच्या बाहेर गेलेली रांगोळी काढून घ्यायची आहे. तर सेम कन्सिस्टन्सी सेकंड लेअर लेअरसाठी सुद्धा ठेवायची आहे. साठ टक्के फॅब्रिक ग्लू आणि चाळीस टक्के पाणी. पण इथे ब्रश फॅब्रिक ग्लू लावताना हलक्या हातानेच लावायचा आहे, कारण फर्स्ट लेअर आपला पूर्ण सुकलेला नसतो आणि रांगोळी खराब होऊ शकते. या प्रकारे आपला सेकंड लेअर सुद्धा कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला ही रेडी रांगोळी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.